हे जे लुकलुक करते ह्याला काय म्हणतात मला कमेंट्समध्ये सांगा. हे आता थंडीच्या दिवसात गावा गावाकडे खूप दिसतात. पनीर म्हटलं की कोणाला खायला नाही आवडत, तर आमचं तर सारखं पनीर असतं, ते पण आम्ही घरी बनवतो. तर इथं परत एकदा आम्ही पनीर बनवलं होतं. तर इथं पनीरची भाजीची तयारी सुरू आहे. पनीर छान कट केला आणि त्याचे पीस आपण तेलामध्ये फ्राय करून घेतो. तर आता थंडी सुरू झाली म्हणून इथं थंडीची तयारी म्हणून इथं शिकोडा रिकोडा करायची तयारी सुरू आहे. तर त्यात मी पण थोडीफार मदत केली. तर आज गुरुवार होता, तर कार्तिक महिन्यात आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते आणि त्या झाडाखाली बसून जेवण पण करतात. त्यामुळे इथं आम्ही आवळ्यावरती तुपाचे दिवे लावले होते देवासमोर आणि आवळ्याच्या झाडाची पूजा पण केली संध्याकाळी, पण त्याचा मी व्हिडिओ नाही काढला. तर दिवे लावून छान आरती केली, हळदी कुंकू फुले वगैरे वाहिली आणि आवळ्याच्या झाडाला प्रदक्षिणा पण घातल्या. तर कोणाला पनीर खायचं होतं तर कोणाला पनीर खायचं नव्हतं, त्यामुळे इथे हुलगे भाजले, परत हुलग्याची पण भाजी केली, छान झणझणीत अशी हुलग्याची भाजी केली. आता इथं काय शिकोडा डिकोड्याची तयारी सुरू होती. तर खा खो खारीक पण चांगलं भाजून घेतलेलं आणि ते त्याची पावडर केलेली, तर ती त्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये टाकली. छान ते सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये पिठी साखर पण टाकली मापानुसार आणि ती पिठी साखर पण चांगली मिक्स करून घेतली. तर अशा प्रकारे इथं शिकोडा डिकोडा पण तयार झाला. चला तर थंडीमध्ये सकाळ सकाळ खाण्याच्या नाश्त्याची तर तयारी पूर्ण झाली. तर तुम्ही थंडीमध्ये काय काय स्पेशल असं खाता मला कमेंट्समध्ये सांगा नक्की. तर आमच्या इकडे संध्याकाळी पावसाचं वातावरण झालं होतं दिवस मावळताना, म्हणून मी थोडासा व्हिडिओ काढला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर आजचा मिनी व्लॉग कसा वाटला कमेंट्स करा. चला तर परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.